कोणाळीत गावठाण जागेने घेतला मोकळा श्वास, ग्रामपंचायत अधिकारी व सरपंचांसह सर्वांनी सहकार्य करून केली मदत. देवणी तालुक्यातील मौजे कोणाळी येथील गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर गावठाण हद्दीमध्ये अनेक काळापासून गावातील लोकांनी घनकचरा व इतर साहित्य टाकून आरोग्यास धोका होईल अशा पद्धतीने त्याचा वापर करीत होते. गावातील अनेक लोकांची मागणी लक्षात घेता विद्यमान सरपंच दशरथ साधुराम माने व नूतन ग्रामपंचायत अधिकारी मुरके IS यांनी गावातील सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन ग्रामसभेच्या मार्फत लोकसहभाग व लोकवर्गणी याचा वापर करून एकमताने, एकमनाने आणि एकदिलाने सर्व धडाडीच्या समाजकर्त्यांना सोबत घेऊन गावठाण हद्दीतील घनकचरा JCB व ट्रॅक्टरद्वारे काढून टाकले आणि तेथील परिसर स्वच्छ व सुंदर करून एक आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी राबविण्यात आला. सदर जागेमध्ये शासकीय व सार्वजनिक कार्यक्रमासाठी वेळोवेळी वापर केला जाईल. तसेच या जागेत ज्येष्ठ नागरिकांना विश्राम करण्यासाठीचे नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामपंचायत अधिकारी मुरके IS यांनी दिली. तसेच कोणाळी येथे तलाठी सज्जा मंजूर झाल्यामुळे तलाठी कार्यालयाची इमारत बांधकाम देखील याच ठिकाणी बांधण्याचे नियोजन केले जात होते आहे. तसेच शासकीय व सार्वजनिक समारंभासाठी या जागेचा वापर केला जाणार असून सदर ठिकाणी 100% भरणा करणाऱ्यांना दळण मोफत करून देण्यासाठी पिठाच्या गिरणीचे नियोजन करण्यात आले आहे. शुद्ध व स्वच्छ पाणीपुरवठ्याकरिता नवीन RO plant उभा करण्यासाठीचे नियोजन असून लहान मुलांना खेळण्यासाठी प्रांगण व ओपन जिम अशा पद्धतीने या जागेचा व्यवस्थित वापर केला जाणार असल्याचे सरपंच दशरथ माने यांनी सांगितले. या कार्यासाठी गावातील धडाडीचे नागरिकांनी तन्मनधनाने सहकार्य केल्यामुळे हे मोठे कार्य संपन्न झाले असल्याची प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली आहे. लोकसहभागातून जे कामे होतात ते कामे कुठल्याही योजनेतून होत नाहीत यावरून स्पष्ट दिसून आले. या कार्यासाठी ज्या कोणी सुजाण नागरिकांनी पैसा, वेळ आणि श्रम सहकार्य ग्रामपंचायत प्रशासनाला केले त्याबद्दल ग्रामपंचायतीने सर्वांचे जाहीर आभार मानण्यात आले व पुढील काळातही अशाच पद्धतीने लोकसहभागातून इतर कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी सागर वरांडीकर व पोलीस निरीक्षक माणिकराव डोके यांचेही सहकार्य लाभल्याने त्यांचेही आभार ग्रामपंचायतच्या वतीने मानण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी आदींसह गावातील नागरिक उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा